नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी I T सीचा प्रतिनिधी सचिन सोनवणे आपल्यासोबत जुळलेला आहे. या ठिकाणी फवारणी चालू आहे, डांगरवरती दुसरी फवारणी आहे. तर अद्याप या वेल बरेच वाढलेले आहेत. तर या ठिकाणी फळां छोट लहान लहान फळं लागलेले आहेत. तर आपण यावरती कीड नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट वापरलेले आहे. ही फवारणी चालू आहे. तर या प्रकारे अळीचा नाश होतो. तर आपण बघू शकता. आणि शेतकऱ्यांनी अशा प्रकारे आपली सेफ्टी बाळगावी, जेणेकरून आपल्याला त्याचा इफेक्ट न व्हावा. म्हणजेच बूट, मास्क वगैरे किंवा रुमाल बांधून हँडग्लोव्ज असे वापरावे. तर अशाच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच I T C mass download करा प्लेस्टोअरला जाऊन आणि यूट्यूबला सबस्क्राईब करा. धन्यवाद.